मित्रांनो, आता मी तुम्हाला जो थरारक अनुभव सांगणार आहे तो लेखक प्रदीप फड यांच्या मित्राचा आहे आणि हा त्यांचा सत्य अनुभव आहे. चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या या थरारक अनुभवाला. तेरा तारखेला नीटचा पेपर झाला. गेले दोन वर्ष सचिन नीट म्हणजे वैद्यकीय पात्रता परीक्षेचा अभ्यास करत होता. पेपर एकदम छान गेला होता. आज त्याच्या डोक्यावर काहीच टेन्शन नव्हतं. तो पेपर देऊन रूमवर आला. तो शहराच्या ठिकाणी एका अडगळीत पडलेल्या चाळीमध्ये राहत होता. पेपर झाला आणि त्याच्या डोक्यावर असलेलं अभ्यासाचं ओझं कमी झालं होतं. आज छान एन्जॉय करावं असं त्याला वाटत होतं. आज तर खोली मालकसुद्धा नव्हते, ते कुठेतरी नातेवाईकांकडे गेले होते. सचिनने मित्रांना फोन केला पण त्याची पार निराशा झाली. मित्र म्हणाले की आज पेपरमुळे फार थकलो आहोत, आपण उद्या काहीतरी पार्टी करूयात. खरं तर एक दोन दिवस एन्जॉय करून मग रूम सोडायची असा सचिनचा बेत होता. पण मित्रांनी प्लॅनची पार वाट लावल्याने त्याचा मूड थोडा ऑफ झाला होता. झालं, सचिनने जेवण केलं आणि आपल्या मोबाईलवर मित्रांशी फोनवर गप्पा मारत बसला. बघता बघता वेळ कसा निघून गेला ते त्यालासुद्धा कळलं नाही. रात्रीचे दोन वाजले होते आणि अचानक लाईट गेली. रूममधला लाईट बंद झाला होता, म्हणून फोनवर बोलता बोलता त्याने मोबाईलची टॉर्च लावली आणि फोन स्पीकरवर टाकून तो बोलू लागला. मित्राचा आवाज अचानक मध्येच अडकू लागला आणि फोन आपोआप कट झाला. त्याला वाटलं की स्क्रीनला धक्का लागून फोन कट झाला असणार. त्याने पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न केला पण त्याचं नेटवर्क पूर्णतः गेलं होतं. त्याने सहज बाजूला टॉर्च दाबली. बाजूला अंधारात चार जण बसले होते, काहीही हालचाली न करता. त्याला प्रथम वाटलं की त्याचा भास असावा. त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याने पुन्हा टॉर्च दाबली. ते चार जण त्याच्यासोबतच खोलीमध्ये होते. अगदी क्षणाचीही हालचाल न करता ते मान खाली घालून बसले होते. सचिनच्या तोंडचं पाणीच पळालं होतं. त्याने त्या चौघांचे चेहरे बघण्यासाठी टॉर्च दाबली. लपकन मोबाईलची टॉर्च बंद झाली. त्याने मोबाईलची टॉर्च पुन्हा लावण्याचा प्रयत्न केला पण काहीच उपयोग झाला नाही. त्याला दरदरून घाम फुटला. त्याने मोबाईल बेडवर ठेवून बाथरूममध्ये पळ काढला. त्याची बोबडीच वळाली होती. तोंडातून शब्दसुद्धा फुटत नव्हता. अंधश्रद्धेवर किंचितही विश्वास न ठेवणारा सचिन आता चांगलाच घाबरला होता. त्याचे हातपाय लटलट कापत होते. तो बाथरूममध्ये उभा होता. त्याने दरवाजा आतून बंद करून टाकला होता. लाईट गेली असल्याने इतका अंधार होता की त्याला त्याचे हातसुद्धा दिसत नव्हते. आता दुष्काळात तेरावा महिना म्हणजे नळ अचानक चालू झाला होता.
त्याच्या मनात आता एवढी भीती निर्माण झाली होती की तो राम राम नावाचा जप करू लागला होता. मध्येच तो आबडधोबड का होईना हनुमान चालीसा म्हणत होता. जय हनुमान ज्ञान गुण सागर. पुढचं काही त्याला येत नव्हतं, तरीही तो काहीच्या काही म्हणत होता आणि देवाला वाचव अशी प्रार्थना करत होता. त्याने चाचपून नळ बंद केला, पण नळामधून बादलीत पडणाऱ्या टपक टपक आवाजामुळे त्याला आणखीनच भीती वाटत होती. तो टपक टपक आवाज त्याला शांत अशा बाथरूममध्ये त्याला जीवघेणा वाटत होता. म्हणून त्याने अंधारात एखाद्या नेत्रहीन व्यक्तीसारखं चाचपून बाथरूमचा दरवाजा उघडला. त्याने खोलीमध्ये ढूम ठोकली. मोबाईल चाचपून बघितला. आता मात्र मोबाईलची टॉर्च लागली होती. त्या अंधाऱ्या खोलीत त्याच्याशिवाय कुणीच नव्हतं. त्याने सुटकेचा निश्वास टाकला. चला वाचलो बुवा, असं म्हणून त्याने सहज थोड्या शंकेने मोबाईलची टॉर्च भिंतीवर दाबली. तो जीवाच्या आकांताने ओरडला, पण घरात खोली मालक नसल्याने त्याची ती आरोळी त्या खोलीत घुमून घुमून विरून गेली. त्या भिंतीवर एक लहान मूल एखाद्या पालीसारखं चढत होतं. आता तो दरवाजा खोलून बाहेर जाणार होता, पण जोरात कुणीतरी धाड धाड दरवाजा ठोकत होतं. आता त्याच्याकडे खोलीत अंगावर चादर ओढून घेण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. तो अंगावर चादर ओढून झोपू लागला, पण दरवाजा ठोकण्याचा आवाज काही कमी होत नव्हता. त्याने सहज जोरात विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. तरीही प्रयत्न करून त्याने काही बोलण्याचा प्रयत्न केला. कोण आहे? त्याचा आवाज दरवाजापर्यंत पोहोचला असेल की नाही तेही माहीत नव्हतं, पण आता दरवाजा ठोकणं बंद झालं होतं. त्याने पुन्हा चादर अंगावर ओढून झोपण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही झोप लागत नव्हती. अजूनही लाईट काही आली नव्हती. सगळ्या खोलीत भयानक अशी शांतता पसरली होती, पण ती शांतता फक्त पाच मिनिटांपर्यंतच होती. त्या शांततेला भंग करणारा आवाज त्याच्या कानावर येत होता. काहीतरी चावण्याचा आवाज त्याच्या कानावर येत होता. तो आवाज आता त्याच्या जवळजवळ येत होता. तो आवाज आणखीनच वाढत होता. सचिन आता घामाने पूर्ण ओला झाला होता. त्याला वाटलं की कोणीतरी आपल्याला खाणार तर नाही ना, म्हणून त्याने मोबाईलची टॉर्च लावून खोलीमध्ये तो बघू लागला. त्या अंधाऱ्या खोलीत काहीच नव्हतं. त्याच्या हृदयाची धडधड आता कमी होत होती. त्याचं लक्ष सहज बेडवर बाजूला गेलं. तो पुन्हा एकदा जोरात ओरडला. कानाचे पडदे फाटेल असं त्याचं ओरडणं होतं, कारण त्याच्या शेजारी एक माणूस झोपलेला होता. तो त्याच्या जबड्याची सतत हालचाल काहीतरी चावत होता. त्याचा चेहरा पूर्ण जळालेला होता.
चेहऱ्याचं मांस खाली टपकत होतं. सचिन बेडवरून उठला आणि त्या आपल्या खोलीच्या बाहेर पळाला. खोलीच्या बाहेर सुद्धा अंधार होता, पण त्याला त्याची पर्वा नव्हती. बाहेर कुत्र्यांच्या भुंकण्याचा तो भयानक असा आवाज त्याच्या कानाला असह्य वाटत होता. तरीही तो धावत होता. जोराची धाप लागून तो थांबला. त्याची छाती धडधड करीत होती. तो आता रोडवर होता. त्याने आपली सुटका झाली असा सुटकेचा निश्वास टाकला होता. तो रोडवर एखाद्या वेड्यासारखा फिरत होता. रोडच्या बाजूला एका हॉटेलच्या समोर एक भिकारी माणूस झोपला होता. तो आधार म्हणून त्याच्या बाजूला जाऊन बसला. एव्हाना सकाळचे चार वाजले होते. अजूनही उजेड पडला नव्हता. सचिन आपल्या मोबाईलवरून फोनवर फोन लावत होता, पण त्याचा एकही फोन लागला नव्हता. भावाला फोन लागला, पण त्याचा आवाज सचिनला ऐकू येत नव्हता. सचिन देवाला हीच प्रार्थना करत होता की लवकर सकाळ व्हावी. सचिनचे डोळे आता पाणावले होते. तो रडायलाही लागला होता. तो सारखे फोन लावत होता आणि कोणाचाच आवाज त्याला येत नव्हता. आता तर मोबाईलवर फुल नेटवर्कसुद्धा होतं. झालं जे व्हायचं नव्हतं तेच झालं. त्याचं लक्ष बाजूला झोपलेल्या त्या भिकाऱ्याकडे गेलं. त्याच्या काळजाला हादरा बसला. तो एका क्षणासाठी चक्रावून गेला होता. तो भिकारी अचानक नाहीसा झाला होता. सचिनने आता हात जोडले होते. दुधाचे पाकिट घेऊन जाणारा अमूल दुधाचा ट्रक हॉटेलसमोर येऊन थांबला होता. आता हॉटेल नेमकी उघडली होती आणि दूध पाकिटाचा ट्रे घेण्यासाठी हॉटेलवाला त्या ट्रकजवळ आला होता. सचिन त्याच्याजवळ गेला आणि त्याच्याजवळ जाऊन उभा राहिला. हॉटेल मालकाला तो ज्या घरात राहत होता त्या घराबद्दल विचारले असता त्याने जे सांगितलं ते ऐकून सचिनने त्याच दिवशी खोली सोडून दिली. कारण त्या घराचं बांधकाम करताना एका मजुराचं कुटुंब त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन मरण पावलं होतं असे लोक म्हणतात, हे त्याने सचिनला सांगितलं होतं. आपले सामान आणायला सुद्धा त्याने त्याच्या घरच्यांना सांगितलं. हा अनुभव सांगताना सुद्धा सचिन थरथर कापत होता.